पश्चिम बंगालमध्ये होत असलेल्या हिंदूवरील अत्याचार विरोधात वर्ध्यात जन आक्रोश मोर्चा. सकल हिंदू समाजाच्या वतीनं वर्ध्यात जन आक्रोश मोर्चा वर्ध्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून बाईक रॅलीच्या माध्यमातून निघालाय जन आक्रोश मोर्चा. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीचं सरकार बरखास्त करून हिंदूवर होणारा अत्याचार थांबवण्याची केली मागणी. पश्चिम बंगालमध्ये हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात एकोणवीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास वर्ध्यात सकल हिंदू समाजाच्या वतीनं जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. वर्ध्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी सुद्धा यावेळी करण्यात आलेली आहे. पश्चिम बंगालमध्ये हिंदूवर अत्याचार होत आहे, याला जबाबदार पश्चिम बंगालमध्ये असलेले ममता बॅनर्जीचं सरकार आहे. सरकार बरखास्त करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली आहे. यावेळेस सकल हिंदू समाजाच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. वर्ध्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून हा मोर्चा बाईक रॅलीच्या माध्यमातून निघाला असून यामध्ये भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील गफाट, भाजपाचे नेते माजी खासदार रामदास तडस यांची उपस्थिती दिसून आली. पश्चिम बंगालमध्ये हिंदूवर होत असलेला अत्याचार खपवून घेतला जाणार नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी माजी खासदार रामदास तडस यांनी दिली आहे.
पश्चिम बंगालमध्ये वारंवार हिंदूवर होत असलेल्या अन्यायाला पूर्ण देशभर आज सकल हिंदूच्या माध्यमातून पूर्ण देशभर आंदोलन होत आहे. वर्धेला सुद्धा हे आंदोलन सकल हिंदू यांच्या वतीनं होत आहे. सातत्याने पश्चिम बंगालचं सरकार, ममता बॅनर्जीचं सरकार हिंदूवर अन्याय करून हिंदू संपवण्याच्या मागे ते पश्चिम बंगालमध्ये लागले आहे. आणि मग हा देश एकशे पस्तीस करोड जनतेचा देश आहे आणि हिंदू राष्ट्र म्हणून हा देश जगाच्या पाठीवर आहे. आणि म्हणून हा देश हिंदू राहावा, हिंदूवर अन्याय होऊ नये, या दृष्टीने आम्ही पूर्ण देशभर आज सकल हिंदू यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करत आहे. जर याच्यावर केंद्र सरकारनं कारवाई केली नाही, आणि मला असं वाटते की ममता बॅनर्जीचं सरकार बरखास्त करावं, ज्यांनी सातत्याने हिंदूवर अन्याय केला, हिंदूच्या अनेक लोकांना मारण्याचं काम ममता बॅनर्जी सरकारनं केलं, ते सरकार बरखास्त करावं आणि हिंदूला न्याय द्यावं, हीच आमची शासनाकडून मागणी आहे.